आषाढ म्हटला की तळणीच्या पदार्थांमध्ये कापण्या या नेहमी असतातच, पण सतत गोडऐवजी मस्त खमंग तिखट पदार्थ असला की तोंडाची चव वाढते. Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनत आहेत आषाढ विशेष खमंग खुसखुशीत मसालापुरी. चला तर मग पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पुऱ्यांसाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सात आठ पाकळ्या लसूण घ्यायचा आहे. आवडीनुसार दोन ते तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्यात, कोथिंबीर घ्यायची आहे. यामध्ये मी काड्यांचा वापर जास्त करते, त्याने छान चव येते. अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहेत आणि तळणीचा पदार्थ आहे म्हणून अर्धा चमचा ओवा टाकून याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आपला पुऱ्यांचा मसाला तयार आहे. तर आता आपण पीठ मळून घेऊयात. त्यासाठी दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे, चमचाभर तीळ घ्यायचे आहेत, मी थोडेसे जास्त वापरते. एक चमचा धणेपूड टाकायची, थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपण जो मसाला बनवला होता तो सगळा मसाला ह्याच्यामध्ये टाकायचा. हिरव्या मिरच्या आपण वापरलेल्या आहेत यामध्ये, तर मिरची पावडर थोडीशी जपून टाकायची. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. खुसखुशीतपणा येण्यासाठी दोन चमचे तूप टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तूप हे रूम टेम्परेचरवरच वापरलेलं आहे मी, गरम तुपाचा वापर करायचा नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला शिल्लक होता तर ते धुवून त्याचंच पाणी मी इथे वापरते. थोडं थोडं पाणी ओतून घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. या पुऱ्या आठ दहा दिवस आरामात टिकतात, पण याचा कुरकुरीतपणा जर तुम्हाला वाढवायचा असेल तर दोन तीन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं. बेसनमुळे पीठ हाताला चिटकतं म्हणून हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आपलं पीठ मळून तयार आहे. पुऱ्या करण्याआधी आपण तेल गरम करायला ठेवूया. पुऱ्यांसाठी पुरेशा प्रमाणात पीठ घ्यायचं, थोडंसं मळून घ्यायचं आहे कारण आपण हे घट्ट पीठ मळलं होतं. पोळपाटावर थोडंसं तेल लावून घ्यायचं. कोरड्या पिठाचा इथे आपल्याला वापर करायचा नाहीये. हलक्या हाताने एक पोळी लाटून घ्यायची आहे याची. ही पोळी जास्त जाड नाही लाटायची, थोडीशी नॉर्मलच लाटायची आहे. या वाटीने मी या पुऱ्या कट करून घेतेय. आपल्या आवडीनुसार लहान मोठ्या कोणत्याही आकाराच्या पुऱ्या कापून घ्यायच्या आहेत. आपल्या पुऱ्या लाटून तयार आहेत. अशाच पद्धतीत बाकीच्या सुद्धा पुऱ्या लाटून घ्यायच्या. तेल सुद्धा छान गरम झालेलं आहे. कडकडीत तेलात मध्यम आचेवर खमंग या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्यात. या पुऱ्या मध्यम आचेवरच तळायच्या आहेत. या पुऱ्या तळण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. मस्त खुसखुशीत टम्म फुगलेल्या मसाला पुऱ्या चहा किंवा कोणत्याही चटणीसोबत छान लागतात. आषाढ विशेष खुसखुशीत खमंग मसाला पुरी आपली तयार झालेली आहे. या पुऱ्या आठ दहा दिवस टिकतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.